Mendla Madhani, Borgaon, 22 August 2025. Mendla Madhani येथील बोरगाव गावात आज मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. या पारंपरिक सणात संपूर्ण गावाने उत्स्फूर्त सहभाग घेतला, तर शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना रंगबिरंगी सजावट करून सन्मान दिला. बैल हे शेतकरी जीवनातील अविभाज्य भाग असून त्यांच्या मेहनतीमुळे शेतीला उत्पादन मिळते. बैलपोळा सण हे शेतकऱ्यांच्या कष्टाचे आणि परंपरेचे कौतुक करण्याचा मार्ग आहे. सोहळ्यात गाव पातळीवरील शेतकरी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, ज्यामुळे कार्यक्रम अधिक आकर्षक ठरला. सोहळ्याचे आयोजन सरपंच कृष्णा रामाजी अहिरे यांनी केले, ज्यांना नदीम शेख, जुबर सिदिकी, मंगेश ठाकरे, हेमंत रोहणकर आणि नंदू न्हारे यांचा सहाय्य लाभला. गावातील पोलीस पाटील जितेंद्र वासेकर यांनी शिस्त आणि सुरक्षा सुनिश्चित केली. या सणामुळे गावकऱ्यांच्या एकात्मतेला बळ मिळाले आणि शेतकऱ्यांच्या परंपरागत उत्सवाची आठवण कायम राहिली. बैलपोळा फक्त सण नाही, तर शेतकऱ्यांच्या मेहनतीस सन्मान देणारा पर्व आहे. कॅमेरा राहुल वखरे, रिपोर्टिंग सचिन पिल्लेवार.
तुम्हारे को कुछ नहीं कराएगा और दो तीन जने लोगों को कोई कुछ नहीं कराएगा.
पक्का केला सांगून दे राजा भरल्या पोळ्यामध्ये आमच्या बैलाच्या
बैलपोळा फक्त सण नाही, तर शेतकऱ्यांच्या मेहनतीस सन्मान देणारा पर्व आहे. कॅमेरा राहुल वखरे, रिपोर्टिंग सचिन पिल्लेवार.